नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024. मी सौ मानसी मोहन जोशी, ठाणे. मी माझी स्वतःची कथा सामान्य आपणासमोर सादर करत आहे. कथेचं नाव आहे सामान्य. राधा अत्यंत कुशल सुगृहिणी होती. घर, संसार, मुलं, नवरा, सासू सासरे यांच्यावर मनापासून प्रेम करणारी ती होती. सण समारंभात पुढाकार घेऊन सतत स्वतःला बिझी ठेवणारी अशी राधा सगळ्यांच्या गळातली ताईत झाली होती. घरी दारी मित्र मैत्रिणींमध्ये ती लाडकी होती. सासूबाई तर कौतुक करताना थकत नव्हत्या. ती स्वतःला परिपूर्ण आणि उत्तम नियोजक समजत होती. सगळ्यांच्या सगळ्या गरजा न मागता पूर्ण करणारी ती अष्टभुजा अन्नपूर्णा होती. पण हल्ली बिझनेसमुळे राहुलचं घरापासून दूर राहणं तिला थोडंसं खटकत होतं. पहिल्यांदा तिला वाटायचं की असतील मीटिंग्स, पण नंतर नंतर तिला त्याच्यात बदलसुद्धा जाणवू लागला. त्याच्यामध्ये थोडासा तुसडेपणाही आला होता. तिने तरीही त्याला विचारलं काहीच नाही, सांगेल ना कधीतरी, एवढा विश्वास तर हवा, थोडी स्पेसही द्यायला हवी की त्याला. मुलांचं ॲडमिशन करायचं होतं. तिनं राहुलला सांगितले की उद्या आपल्याला शाळेत जायचं आहे. त्याप्रमाणे दोघंही शाळेत गेले. मुलाचा इंटरव्ह्यू घेताना आई बरोबर असली तर चालते असं सांगितल्यावर राधा रौनकला घेऊन एका वर्गामध्ये गेली. तिथल्या मॅडमनी ते चिमुरड्या 3.5 वर्षाच्या रौनकला वेगवेगळे प्रश्न वेगवेगळ्या अँगल्सनी विचारले. त्यानं उत्तरही दिली. अर्थात तिने तयारी करून घेतली होती त्याची. रौनकचा इंटरव्ह्यू झाल्यावर प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये दोघंही रौनकसह गेले. प्रिन्सिपल मॅडमनी तुम्ही काय करता असं विचारल्याबरोबर राहुल पटकन म्हणाला की ती सामान्य गृहिणी आहे. तिला हे शब्द जिव्हारी लागले. तिने हसून म्हटलं, मी 24 hours on duty असणारी घरातील असामान्य एम्प्लॉई आहे madam. I have completed event management course after graduation and at present I am manager of my home. Madam गालात हसल्या. राहुल ओशाळला. पण घरी गेल्यावर तिने आपण जॉब करणार असल्याचं जाहीर करून टाकलं. घडलेली घटना तिच्या सासूलाही आवडली नाही. त्या मुलाला म्हणाल्या, वेल एज्युकेटेड मुलगी घरी सून पत्नी म्हणून येते, सेवा करते. ती सामान्य असते म्हणून नव्हे, तर तिच्यात निस्वार्थी प्रेम करण्याचा असामान्य गुण असतो म्हणून. तू तिला सामान्य म्हटलंस इथेच तुझ्यात मी केलेले संस्कार झिरपलेच नाहीत हे दिसून आलं.
कुठलीही गृहिणी कधीच असामान्य नसते, तर ती चंदनाची खोड असते. आत्मसमर्पण म्हणजे काय हे आम्हा बायकांना विचार. तुम्ही पुरुषांपेक्षा अभ्यासक, व्यवस्थापक, सर्व कला अवगत असूनही संसारासाठी स्वतःला चौकटीत कोंडून आपल्या नवऱ्याच्या प्रगतीचे मार्ग खुले करून देणं, स्वतःसाठी स्वतःचं करिअर पणाला लावणं आत्मसमर्पण नव्हे का रे? ते तुम्हाला जमेल? इतकं शिकून तुला तिच्याबद्दल असं वाटलं, हेच तू सामान्य विचार करतोस हे ऐकणाऱ्यालाही कळतंय. राधा आजपासून जॉब शोधेल आणि तोपर्यंत तिची सामान्य कामं तू करायची आहेस, कळलं? राहुलला झाल्या गोष्टीचा पश्चाताप झाला होता. त्यानं आईची आणि राधाची क्षमा मागितली, पण आता इलाजही सामान्य राहिला नव्हता. राधाने नोकरी करण्याचं मनावर घेतलेलं होतं. धन्यवाद.